आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान दलित महासंघाचा विटा तासगाव मैसाळ रस्त्याच्या खड्ड्यात झोपून निषेध विटा तासगाव मैसाळ रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघातांना निमंत्रण मिळत आहे सदर अपघातामध्ये अनेक जण मृत्युमुखी पडत आहेत राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे खड्डे भरण्यासंदर्भात वारंवार मागणी करूनही खड्डे भरले जात नाही तेव्हा दलित महासंघ मोहितेगड गट वतीने राज्याध्यक्ष प्रशांत केदार युनुस कोल्हापुरे यांच्या नेतृत्वाखाली विटा तासगाव मैसाळ रस्त्यावरील खड्ड्यात झोपून व वृक्षारोपण करून निषेध आंदोलन करण्यात आले यावेळी वसंतदादा पाटील कॉलेज समोरील रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमध्ये दलित महासंघाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी झोपून जोरदार घोषणाबाजी करीत राष्ट्रीय महामार्ग विभागाचा व अधिकारी यांचा निषेध व्यक्त केला राष्ट्रीय महामार्ग कोल्हापूर विभागाचे कार्यकारी अभियंता श्री महाजन यांना दिलेल्या निवेदनात प्रशांत केदार यांनी म्हटले आहे संवेदनाहीन अधिकारी अपघाताच्या घटनेकडे गांभीर्याने पाहत नाही अपघाताची केवळ पोलीस दप्तरी नोंद होते परंतु अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांच्या कुटुंबाला महामार्ग

नागरिक मृत्युमुखी पडल्यास संबंधित अधिकारी यांच्यावर तासगाव पोलीस ठाण्यामध्ये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचा इशारा कार्यकारी अभियंता महाजन यांना निवेदनाद्वारे राज्याध्यक्ष प्रशांत केदार युनुस कोल्हापुरी यांनी दिला आहे जग तालुका प्रतिनिधी कोलगाप्पा शिंदे आज तासगाव शहरातील तासगाव महिषा रस्त्यावर जे काही खड्ड्यांचं साम्राज्य पसरलेलं आहे ते खड्डे प्रशासनाने भरावे अर्थात राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे हा रस्ता दोन हजार सतरापासून वर्ग करण्यात आलेला आहे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत त्या खड्ड्यांची लाभी रुंदी खोलीशी आहे अनेक अपघात या खड्ड्यांमुळे झालेले आहेत अनेक निष्पाप लोकांना या खड्ड्यामुळे जीव गमावा लागलेला आहे अनेकांना कायमचा कुपद्वार आहे याबाबत राष्ट्रीय महामार्ग विभागाशी संबंधित शाखा अभियंता आणि मुख्य कार्यकारी अभियंता यांच्याकडे दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष मान्य डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली वारंवार निवेदन दिलेत वारंवार त्यांना कोणी सूचना दिल्यात तरीही नादारीची भूमिका घेणाऱ्या राष्ट्रीय राष्ट्रीय महामार्ग विभागानं आतापर्यंत कोणत्याही पद्धतीचे खट्टे बांधण्याची भूमिका घेतलेली नाही अनेक अपघात होत आहेत याबाबत वारंवार आम्ही त्या प्रशासनाला कळवलेला आहे तरी याकडे जामीनपूर्वक दुर्लक्ष केले जात आहेत म्हणून रस्त्यावर पडलेल्या खट्टेचा निषेध करण्यासाठी प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आणि तातमी थंडी भरून द्यावेत या मागणीसाठी आज दलित महाराज वैद्यगटाच्या वतीनं तासगाव येथील छत्रपती श्री छत्रपती श्री संभाजी महाराज चौकामध्ये वसंतदादा कॉलेजच्या चौकामध्ये आज रस्त्यावर झोपून राष्ट्रीय मार्ग राष्ट्रीय महामार्ग विभागाचा निषेध केलेला आहे येणाऱ्या काळामध्ये जर का या खड्यांमुळे अक्कादोन एखादा नागरिक मृत्यूवरती पडला मय झाल्यास संबंधित विभागाचे अधिकारी यांच्यावरती सदोष चो मनुष्यवधाचा दा गुन्हा दाखल करण्याची मागणी त्या ठिकाणी गणित महासागाच्या वतीने करण्यात येत आहे अशा प्रकारचा इशारा आम्ही या इथे देत आहे अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेल लाईक शेअर सबस्क्राईब करा